Ahmednagar शहरातील माणिकनगर या उपनगरामध्ये यंदा गणेश उत्सवाच्या निमित्ताने महिलांनी एक नवीन आदर्श समाजासमोर मांडला आहे. आश्लेषा पवार, सारिका कोठारी, अमृता गट, रुपाली शेळके, पूजा शेळके, वृषाली महाले, दीप्ती गांधी, पायल भंडारी, निकिता कोठारी, सुप्रिया बोगावत, नेहा कोठारी आणि आशा बोगावत यांनी एकत्र येत तीचा गणपती या शीर्षकाखाली गणेश मंडळाची स्थापना केली आहे. दैनिक लोकमतच्या तीचा गणपती या संकल्पनेनंतर माणिकनगरमधील तीचा गणपती हे मंडळ अहमदनगर जिल्ह्यातील महिलांनी स्थापन केलेले पहिले सार्वजनिक गणेश मंडळ ठरले आहे. तीचा गणपती या मंडळास नगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी भेट दिली.
आम्ही सगळेजण येत असताना मला सांगितलं की तिथं माणिकनगरमध्ये जायचं, पण इथं आल्यानंतर आपण जे दाखवला बोर्ड दाखवला आमच्या पवार वहिनी, ते म्हणले तीचा गणपती आमच्या लक्षामध्ये आलं नाही, पण त्यांनी बोर्ड दाखवला मला. आणि महिलांचा गणपती हा खरं तर एक वेगळं महिलांचं मंडळ आम्हाला पाहायला मिळालं. म्हणजे हे पहिलीच वेळ होती की कुठेतरी महिला त्याच्या जी सगळ्या कार्यकर्त्या म्हणून मंडळाच्या पाहायला मिळाल्या आणि महिलांच्या बाबतीत एवढा वेगळा उत्साह देखील पाहायला मिळाला. तर अशाच पद्धतीनं सगळ्यांनी कुठेतरी सार्वजनिक उपक्रम जे असतात याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, आलं पाहिजे. महिलांचा तिचा गणपती हे त्याच्याकरता मी मनपूर्वक तुमचे अभिनंदन करतो. ही तुमची संकल्पना मला वाटतं तुमची आता ही प्रसार माध्यमांमधून पुढे गेल्यानंतर अनेक लोक पुढच्या काळामध्ये अनेक महिला हे उपक्रम राबवतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांनाच गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तीचा गणपती ही संकल्पना प्रत्यक्षात आणणाऱ्या या महिलांचे नगर शहरात विशेष कौतुक होत आहे.
ती तिच्या घरातलं सगळं बघून तिच्या गणपती करता तन मन धनाने झटतीये, म्हणून हा तिचा गणपती, तिचा गणपती ही संकल्पना आमच्या जेव्हा मनात आली, फक्त सगळ्यांशी बोललो, सगळ्यांनी सहमती दर्शवली, सगळ्यांनी डेकोरेशन पासनं, गणपती आणण्यापासनं, पुढच्या प्रोग्रामचं, आणि या सगळ्यांचा उद्देश एकच की कॉलनीमधले सगळे एकत्र यावे, सगळ्यांनी हा प्रोग्राम एन्जॉय करावा आणि 10 दिवस गणपती बाप्पाचे आपण असे काही करावे की सगळ्यांच्या ते स्मरणात राहावे. हा एवढा एक छोटासा उपक्रम घेऊन आम्ही ही संकल्पना मनात ठेवली. आम्हालाही माहित नव्हतं की याला प्रचंड प्रतिसाद सगळ्यांचा मिळेल. तिचा गणपतीची पूर्ण टीम माणिक नगरच्या सगळ्यांचं मनापासनं आभार मानतीये.
Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी Satyajit Maharashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.